मंडळी, परभणी जिल्ह्यात किती मतदारसंघ येतात व तेथील 4 आमदार कोणते ते आज आपण पाहणार आहोत. तर चला मग सुरू करूयात. तर पहिल्या नंबरवर आहेत जिंतूर विधानसभा. जिंतूर विधानसभामधून निवडून आलेले आहेत मेघना साकोरे बोर्डीकर या आहेत. तर त्या भाजपकडून येतात, त्यांना 1,11,432 एवढी मते मिळाली. तर त्यांच्या समोर जे उभे होते ते होते विजय भांबळे, जे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून होते, तर त्यांना मिळाले 1,08,916 एवढी मते. तर मेघना साकोरे यांचा तब्बल 4,516 एवढ्या मतांनी विजय झालेला आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर आहेत मंडळी पाथरी विधानसभा. तर पाथरी विधानसभेतून राजेश विटेकर हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निवडून आलेले आहेत. ते 83,767 एवढ्या मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. तर त्यांच्या समोर जे उभे होते सुरेश वारपुडकर, ते काँग्रेसमधून होते, त्यांना 70,523 एवढी मते मिळाली. तर तब्बल 13,244 एवढ्या मतांनी राजेश विटेकर यांचा विजय झालेला आहे इथे. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे मंडळी गंगाखेड विधानसभा. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा, तिथून रत्नाकर गुट्टे हे राष्ट्रीय समाज पक्ष इथून या पक्षातून निवडून आलेले आहेत. तर त्यांना 1,41,544 एवढी मते मिळाली होती. तर त्यांच्या समोर उभे होते विशाल कदम, जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे होते, त्यांना 1,15,252 एवढी मते मिळाली. तर त्या तब्बल 26,292 एवढ्या मतांनी रत्नाकर गुट्टे यांचा विजय झालेला आहे या मतदारसंघातून. तर चौथ्या क्रमांकावर आहे मंडळी परभणी जिल्ह्यातील परभणी मतदारसंघ. तिथून डॉक्टर राहुल पाटील जे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाकडून होते, त्यांना 1,26,803 एवढी मते मिळाली. तर त्यांच्या समोर उभे होते आनंद शेषराव, भारोसे हे शिवसेना शिंदे गटाचे होते, त्यांना 92,587 एवढी मते मिळाली. तर डॉक्टर राहुल पाटील यांचा तब्बल 34,216 एवढ्या मतांनी विजय झालेला आहे. तर मंडळी, ही आहेत 4 मतदारसंघ परभणी जिल्ह्यातील. तुम्हाला पुढचा जिल्हा कोणता हवा आहे ते मला नक्की कमेंट करून कळवा. तर चला मग, धन्यवाद.